जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण परत आलो सह्याद्रीमध्ये भटकंती करायला. आमच्या कर्जत तालुक्यामधील नेरळ हे थंड हवेचं ठिकाण आणि ह्या नेरळमध्येच असलेला किल्ले पेब म्हणजे विकटगड ह्याचा आज आपण पुन्हा ट्रेक करायला आलो आहे. गेल्या काही वर्षापूर्वी आपण त्याचा ट्रेक केला होता. तर या संदर्भात सविस्तर जो काही इतिहास आहे तो आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये मी आपल्याला सांगितलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर मित्रांनो चला आता आपण तो ट्रेक करायला निघूया. मोरया मोरया. मित्रांनो, आत्ता आपण चाललो आहे जिकडे कड्यावरचा गणपती आहे तिकडे. आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये आपला कड्यावरचा गणपती राहिला होता आणि स्पेशली सतीश आणि नरेशने आता इन्सिस्ट केलं आहे की आपण कड्यावरच्या गणपतीकडे जाऊया, दर्शन घेऊया. तर ह्या गणपती कड्यावरच्या गणपती येणाऱ्या रस्त्याला आपण पुढे चाललो आहे. हे बघा, अगदी हा समोर असा रस्ता आहे आणि या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. सकाळ सकाळच मित्रांनो ट्रेक चालू केला आम्ही आणि वातावरण तर खूप छान आहे. ॲक्च्युली फेब्रुवारी एंड आहे, गरमी खूप असते म्हणून आम्ही थोडा लवकर ट्रेक चालू केला आहे आणि आता पोचतोय आपण कड्याच्या गणपती तिकडे. मित्रांनो, आत्ता आपण आहोत कड्याच्या गणपतीच्या इथे. राजाराम शेळके जे आहेत त्यांनी हा कड्यावरच्या गणपती निर्मिती केली असं म्हटलं जातं. आमचे समाधान पाटील असतील आणि त्यांचे सगळ्या सहकारी आणि स्वतः राजाराम खडे, ते आता हयात नाही आहेत पण त्यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा कड्यावरचा गणपती. तर आता आपण त्याचं दर्शन घेऊया आणि पुढे निघूया.
मित्रांनो, आता कड्यावरचा गणपती करून आपण पुन्हा चाललो आहे पेबच्या किल्ल्याकडे. म्हणजे ज्या ठिकाणून आपल्याला राईट मारला तर आपण जातो पेबच्या किल्ल्याकडे आणि लेफ्ट मारला तर तो कड्यावरच्या गणपतीकडे. तर आता आपण तिथूनच परत मागे चाललो आहे कड्यावरच्या गणपती जिकडे आलो तिकडून, आणि बरोबर त्या पॉईंटला आपण मॅच करूया की जिथून आपण आता पुढे पेबच्या किल्ल्यावर जातो. तर चला, नरेश आणि सतीश पुढे गेलेत, पुढे त्यांना त्यांची मी आपल्याला गाठभेट करून देतो. मित्रांनो, हे बघा, ह्या पायऱ्या उतरून आपण खाली येतो. खाली आलो की इकडे जातो आपण कड्यावरच्या गणपतीकडे आणि बरोबर इथे बोर्डी लावलेला आहे आणि ह्या साईडने जातो आपण आपल्या पेठच्या किल्ल्याकडे. तर आपण आता किल्ल्याकडे निघूया. मित्रांनो, थोडं चालत चालत पुढे येतोय. सकाळ सकाळचं वातावरण आहे, नेहमीप्रमाणे वाटतंय छान, पण आता सूर्यनारायण उगवलेत आणि थोडी गरमी चालू होईल. आणि माझ्या बाजू बघताय बघा, हे पूर्ण सुकलेलं गवत आहे आणि पूर्ण कडा. तर मुळात बघा मित्रांनो, हे सुकलेलं गवत आपलं आता कळत आहे, माझ्यापेक्षा उंचीला जास्त आहे. त्यामुळे पावसाळ्यात जेव्हा आपण इकडे येतो किंवा पावसाळा संपल्यानंतर तर इथून ट्रेक करताना अगदी रस्ता शोधत जावं लागतं पुढे. मित्रांनो, फायनली समोर आपल्याला दिसतोय हा आहे पेबचा किल्ला. हा समोरचा दिसतोय हा बाले किल्ला, समोर दिसतोय हा बुरुज आहे. इथून आपल्याला पुढे जायचं आहे इथे, आणि इकडे समोर ते मन दत्ताचं मंदिर आहे. तर आता आपण पुढे निघूया.
मित्रांनो, आपण आता ज्या पॅचला पोचलो आहे तर बघा इकडून बरोबर ट्रॅकने चालून पुढे आलो आणि त्याच्यानंतर जिथून आपण मगाशी म्हटलं की कड्यावरचा गणपतीवरून पुढे आलो आहे तिथून जवळजवळ एक पंधरा मिनिटं ट्रेक केल्यानंतर अगदी कड्याच्या बाजूने बाजून पुढे यायला लागतं आणि त्याच्यानंतर आपण बरोबर ह्या खाचेमध्ये पोचतो. तिथून आपण खाली उतरलो आहे आणि आता बघा इथून परत आपल्याला वरती पेबच्या किल्ल्याकडे जायचं आहे. आता नरेश आणि सतीश पुढे गेलेत, तर आता आपण त्यांना तिकडे जॉईन करूया. मित्रांनो, आता चालू झाली आहे खडी चढाई, जो शेवटचा टप्पा आहे त्या शेवटच्या टप्प्याजवळ आता चाललो आहे आपण. मागे सूर्यनारायणाचं दर्शन झालं आहे आपल्याला. बघा हा समोरचा कडा आहे, तर आपण वरती जाऊया. मित्रांनो, तो खडा चढायचा टप्पा आहे तो पार करून वरती आलो आहे आणि आता आपण जातो आहे त्या किल्ल्याकडे. बाजूने बघा संपूर्ण कातळकडा आहे बघा आणि त्याच्या बाजूनेच हा असा रस्ता आहे. सकाळची सूर्यकिरण अंगावर घेत घेत आमचा ट्रेक चालू आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहे जी दुसरी शिडी आहे ती आणि त्याच्यावरती लागून ही तिसरी शिडी आहे, तर तिथून आपल्याला वरती चढायचं आहे. मी आता वरती जातो आहे, सतीश आणि नरेश मागून येत आहेत, तर आता आपण वरती जाऊ आणि मग किल्ल्याच्या अगदी मेन जो भाग आहे त्या भागामध्ये प्रवेश करूया. बघा दादा, पाणी कुठून आणलं?
ते उंबराचे झाड आहे, तिथे दत्ताची मूर्ती आहे.
हां हां हां
तिकडे तिकडनं पाणी आणलं.
आणि चालू कुठून आणलं तुम्ही आता?
आता तिकडे स्टॉल लावला, तिकडे जातो.
मित्रांनो बघा असं आहे बघा, हे पाण्याचं जार घेऊन दादा आता गडावरून खाली उतरत आहेत की ज्यांनी पुढे इकडे या साईडला वरती स्टॉल लावला ते म्हणतात. म्हणजे बघा ही मेहनत असते, म्हणून जेव्हा गड किल्ल्यावर येतो ना मित्रांनो, तर निश्चित अशा लोकांकडून खरेदी करा आणि त्यांनाही सहकार्य करा. मेहनत आहे त्याच्यामागे खूप. आपल्याला बॅग घेऊन वर चढायचं म्हणजे मोठी बिकट अवस्था होती आपली. आणि दादा बघा पाण्याचा जार घेऊन आता खाली चालले आहेत.
फायनल दोन्ही शिड्या सोडून वरती आलो आहे आणि आता आपण प्रवेश करतोय वरती किल्ल्यामध्ये. मित्रांनो, फायनली आपण त्या बुरुजाकडे पोहोचलो आहे. बघा समोर बुरुज आणि समोर आपला परमपवित्र भगवा ध्वज. बघा किती प्रशस्त अगदी बुरुज आहे. काही वर्षापूर्वी वर चढायला पायऱ्या होत्या, पण त्या आता दिसत नाहीत. हे बघा इथे बाजूनी पायऱ्या होतात. हे बघा सतीश जे बसला ना वरती, बघा इथून वरती झालेले पायऱ्या आहेत. ज्यांनी ज्यांनी आपला मागचा पहिला व्हिडिओ बघितला असेल त्या व्हिडिओमध्ये याची इत्यंभूत माहिती मी दिलेली आहे. निश्चित डिस्क्रिप्शनमध्ये तो याची लिंक देतो मी, आपण तोही व्हिडिओ बघा. आपला भगवा ध्वज इकडे नरेश बसला आहे. मित्रांनो, आत्ता बुरुजाच्या इथं बसलो आम्ही. तर माझ्याबरोबर आजच्या ट्रेकसाठी इकडे सतीश आहे, सतीश डायरे माझा मित्र, इकडे नरेश आहेर. आज या दोघांच्या साथीने आम्ही ह्या दोघांच्या साथीने आज मी किल्ले पेब म्हणजे विकटगडला ट्रेक करतो आहे. आणि हे दोघं माझ्यासाठी आज माझ्याबरोबर ट्रेकला पहिल्यांदाच आलेले आहे. त्याच्यावर त्यांचा भीमाशंकरचा ट्रेक झाला, त्यावेळेला मी जाऊ शकलो नाही. पण निश्चितच ह्याच्या पुढचे ट्रेक आमच्या तिघांचेही आणि बाकी वकील सहकाऱ्यांचेही बरोबर असतील. बघूया आता अल्प उपहार म्हणजे जो नाश्त्यासाठी आणलाय सतीश, काय द्राक्ष आहे तिकडे, नरेश रावाने आणली केळं आणि मी आणले चिकी. आता आपण इकडे खाऊया आणि पुढचा ट्रेकला जाऊया. पण आता जिथे पेबाई मातेचं मंदिर आहे त्या मंदिराकडे आपण जातो आहे. ॲक्च्युअल गडावरून जेव्हा आपण वरती येतो, गडावरती येतो म्हणजे ज्या पाय आपण शिड्या बघितल्या त्या दोन शिड्यातून वरती आल्यानंतर जर आपण उजव्या बाजून लगेच किल्ल्यात प्रवेश केला तर आपण पेबाई माते मंदिराकडे जातो. पण आपण तसं न करता डाव्या बाजूने वरती गेलो, कारण आपल्याला पलीकडचा जो मेन बुरुज आहे तो बघायचा होता. तर हे बघा, आता मी दाखवतो आपल्याला एक्झॅक्ट ह्या झाडातून आपण वरती गेलो. आता तिथूनच जर आपण डाव्या उजव्या साईडने आलो असतो तर ह्या रस्त्याने आपण समोर हे बघा इकडे हे पेबाई मातेचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या जवळ पाण्याची दोन टाकी आहेत. आपण आता तिकडे जातोय.
मित्रांनो, आता आपण आलो आहे ह्या ज्या सलग पाण्याच्या टाक्या आहेत, त्या कनेक्टेड टाक्या आहेत बघा, ह्या टाक्यांच्या इथे आपण आलो आहे. आणि ह्या टाक्यांच्या बाजूलाच हे बघा इथे पेबाई मातेचं मंदिर आहे. ॲक्च्युली तिथे आता शिव शंकर शिवाची पिंड आहे आणि त्याच्या मागे बरोबर पेबाई मातेचं मूर्ती आपल्याला दिसते. तर आपण तिथे दर्शन घेऊया, मग आपण हे टाके एक्सप्लोअर करू.
शिवाय, ओम नमः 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 शिवाय.
टाक्या आता आपण एक्सप्लोअर केल्या, मंदिरात दर्शन घेतलं आणि आता पुन्हा मार्गस्थ होतोय आपण वरती गडाकडे. फायनली आपण आता पोचतोय जिथे दत्त मंदिर आहे तिकडे. ते वरती आलोय, मस्त वारा आहे. आणि बघा इकडे दत्त मंदिर आहे, छान परिसर पूर्ण बघा, पूर्ण परिसर बघा, विहंगम दृश्य अगदी. मंदिराच्या बाजूनीच बघा सतीश आता उतरतोय. इथूनच एक रस्ता आहे, रस्त्याने आपण थोडं खाली आलो की आपल्या डाव्या बाजूला इथे पाण्याचं टाका लागतं. बघा हे पाणी टाका आपल्याला दिसतंय आणि या पाणी टाक्याच्या बाजूनीच आपल्याला या बाजूने परत गडाच्या ह्या बाजूला जायचं आहे. मंदिराकडून आपण खाली उतरतोय, मस्त जंगल लागलंय. हे बघा आता काही वेळापुरती तरी आम्हाला सावली आहे. गरम तर व्हायला लागलं आहे पूर्ण रस्ता असा. हां, हे बघा आता पूर्ण आपल्याला अशा रस्त्यातून खाली उतरायचं आहे पूर्ण, आणि गड पूर्ण एक्सप्लोर करून पुन्हा आपल्याला ह्याच मार्गाने वरती यायचं आहे. मित्रांनो असा पूर्णच्या पूर्ण
लोडर काढायचं त्रासदायक होतील.
असाच उतार आहे, एकदम व्यवस्थित खाली उतरावं लागतं. थोडा दगड आपल्याला दिसत आहे, थोडंसं निसरडं पण झालेलं आहे, माती सुटलेली आहे, ती काळजी घेऊन उतरावं लागतं खाली. आणि आता आपण पोचतो त्या सपाटीवरती. बघा आता आपण आलोय ह्या गडाच्या ह्या भागामध्ये, जिथे आपल्याला जोत्याचं काही अवशेष दिसत आहेत. बघा ही गडावरची ही मुख्य वास्तू त्यावेळची अस्तित्व असलेली वास्तू आहे. आता बरंचसं गवत दिसत आहे, तरी बघा ही वास्तू आपल्याला दिसते. आणि या वास्तूमध्ये आपण बघतोय हे एंट्रन्सला आहे ते तळखडे आहेत. हे तळखडे आणि ह्या बाजूला इकडे संपूर्ण जो काय त्यावेळेचा राहणारा सरदार असेल किंवा कोण प्रमुख अधिकारी असेल त्याचा हा वाडा पूर्ण.
खतरनाक रस्ता आहे.
जोत्यावरच आता जोत्याचं जे आपण अवशेष बघितले ते अवशेष बघून आता पुढे आपण येतोय. तर मित्रांनो पेब किंवा आपण जे विकटगड म्हणतो ना त्याचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो ह्या बाजूला आहे. आपण ज्या बाजूने आलो ती गजा गडाची पिछाडी आहे. आता काही कालावधीनंतर म्हणजे अलीकडच्या कालावधीमध्ये तिकडून रेल्वे ट्रॅक येण्यासाठी जो रस्ता आहे तिथूनच पुढे गडाच्या पिछाडीसाठी शिड्या लावल्या गेल्या, ज्या शिड्या चढून आपण वरती आलो तर त्या ज्या शिड्या आहेत त्या शिड्याचा मार्ग अगदी सोपा केला गेला आपल्याला आणि तिथून आपण वरती येतो. पण गडाचा मेन जो प्रवेशद्वार आहे तो ह्या बाजूला आहे, तर आपण तो एक्सप्लोअर करूया आता आपण. बघा इकडून आपण आता आलो आहे आणि त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर बघा इथे आपल्याला पाण्याचं टाकं दिसतं आहे. अगदी पाणी त्या टाक्यामध्ये दिसतं आपल्याला, पण ते पाणी पूर्ण पिवळं झालेलं दिसतं आहे, त्याच्यावरती शेवाळ दिसते, पिण्यायोग्य पाणी नाही आहे. आणि बघा इथे बरोबर ज्या खाली हा आपल्याला पायरी मार्ग दिसतो, ह्या दगडातल्या पूर्ण पायऱ्या आहेत आणि इथे सुद्धा पूर्ण आपल्याला ह्या पायऱ्या दिसत आहेत. हे बघा ह्या पायऱ्या दिसतात. ह्या गडावर येणारे दोन्ही वेगळ्या ठिकाणचे मार्ग होते हे, पण गडाचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो ह्याच ठिकाणी होता. अठराशे अठरा नंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे इतिहास की इंग्रजांनी गडावरती येणारे सगळे मार्ग अगदी फोडून तोडून टाकले, त्याला सुरुंग लावले आणि सगळे मार्ग फोडले आणि त्याच्यामध्येच उद्ध्वस्त झालेला हा गडाचा मुख्य प्रवेशद्वार ह्या ठिकाणी होता. आणि तोच प्रवेशद्वार इथे तुटलेला, म्हणजे प्रवेशद्वार आपल्याला दिसत नाहीच आता, पण इथे आपल्याला पायऱ्या दिसतात. आता आपण खाली जाऊया आणि तिथे बाजूला मारुती मंदिर आहे, हे मारुती मूर्ती आहे, तिथे दर्शन घेऊ आणि पुढे प्रवासाला जाऊ. पायऱ्यांच्यातून आपण इकडे आलो की बघा इथे ही मारुती रायाची मूर्ती आपल्यासमोर दिसते.
मित्रांनो, गडाच्या आता आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ ज्या शिड्या लावलेल्या आहेत त्या शिड्याने खाली उतरतोय आणि आपल्याला जायचं आहे जिकडे गुफा आहे त्या साईडला आपल्याला जायचं आहे. तर काळजी घेऊन अगदी इथून उतरावं लागतं, कारण काही ठिकाणी शिडी थोडीशी शिडीचे पावके जे आहेत ते लूज झालेले आपल्याला दिसतात. हे बघा, ही जी शिडी आहे ही शिडी आपण उतरलो आणि बघा बाजूला अगदी दिसतंय हे प्रशस्त बांधकाम आपल्यासमोर दिसतंय. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं की हा गडाचा मुख्य प्रवेशद्वार ह्या ठिकाणी असू शकेल. आणि इथूनच बाजूने आपल्याला इकडे जी गुफा आहे त्या गुफेकडे जायचं आहे. मित्रांनो आत्ता मित्रांनो आत्ता आपण त्या शिडीहून उतरलो, तिथून शिडी उतरून आपण पुढे चाललो आहे. आता आपल्याला जायचं आहे की ज्या ठिकाणी ते गुफा आहे, जिथे छत्रपतींच्या काळामध्ये धान्य कोठार म्हणून ज्याचा वापर केला आहे, अशा गुफा आहेत त्या बघायला जायचं आपल्याला. किल्ल्यावरती या अशा आतमध्ये खडकात खोदलेल्या आपल्याला ह्या अशा गुफा दिसत आहेत, छोट्या गुफा आहेत.
खूप आहे रे, खूप खोल आहे. बॅटरी पाहिजे होती. खूप लांब आहे.
याचं प्रयोजन खूप वेगळं त्यावेळेला केलं असेल. ह्या पूर्ण आतमध्ये असं आहेत, पण आता पाणी आहे पुढे गुफा. आता आपण अगोदर जी गुफा बघितली म्हणजे खोदलेला असं एक भाग बघितला खडकामध्ये, तसा एक हा दुसरा एक भाग इथे आहे. तसंच आपल्या इथे खोदलेलं दिसतं आहे, हे सुद्धा तसंच आतमध्ये आहे. आणि ह्या दोन्ही गुफा बघितल्यानंतर किंवा दोन्ही जे खडकामध्ये खोदलेलं आपल्याला जे दिसतं आहे ते बघितल्यानंतर आपण आता पुढे जातोय, ते जातोय पुढच्या गुफेकडे, तर आपण ते आता बघूया. मित्रांनो, जी तिसरी गुफा आहे ती गुफेच्या जवळ आपण आता आलो आहे. ती तिसरी गुफा आहे तिकडे आपण आता आलो आहे. तर आता आम्ही असा विचार केला आहे की ती गुफा आतमधून एक्सप्लोर करायची आणि आपल्यालाही दाखवायची. तर आता मी, नरेश आणि सतीश आम्ही तिघेही थोड्या थोड्या अंतरात आतमध्ये जातोय. ती गुफा आपण आतमध्ये प्रॉपर एक्सप्लोर करूया. चला, अंतर ठेवा रे. ए एकदम जवळ नका येऊ, लांब लांब थोडंसं. गुफेच्या बरोबर आपण आता मध्यभागी पोहोचलोय आणि ही गुफा आपल्याला दाखवायची आहे म्हणून मी पूर्ण आतमध्ये आलो.
आणि बघा गुफा पूर्ण ही आपल्याला दिसते आतमध्ये. आणि याच्यामध्ये
ऑक्सिजन लेवल कमी नाही ना?
नाही, बघा ही शिडी मित्रांनो बसवली इथे. आणि याच्या खाली बघा असा आतमध्ये बसण्यासाठी पुन्हा इकडे पुढे जाते गुफा अजूनही. तर इकडेही मी आपल्याला एक्सप्लोर करून ही गुफा आहे आतमध्ये, दहा फुटाच्या आतमध्ये
थांब जरा, मला पण येऊ दे मग.
अजून हे आहे रे,
हे रूम आहे आतमध्ये येत आहे.
चल चल
मोठी रूम आहे
म्हणजे बऱ्यापैकी आतमध्ये जाऊ शकतो आपण.
चल चल, वर आता येते का?
वाकून जायला लागेल उभं.
पण आतून उभं राहता येईल का?
हो बा म्हणजे असं चालता येईल आपल्याला.
म्हणजे किती उंचीची? माझ्या उंची तरी आहे का?
ये रे, काय नव्हती
हा कॅमेरा घे ना.
नाही, एक मिनिट थांब. हे बघा मित्रांनो, ही आतली गुफा पूर्ण आपल्याला दाखवतोय मी.
लाईट तर दाखवा.
ही अशी पूर्ण गुफा आहे,
थांब थांब, मी मोबाईल चालू करतो.
दिसते का रे? हे बघ, जाऊ पुढे मी.
हा रे, धान्याचा कोठा टाईपच आहे काहीतरी.
मित्रांनो बघा, संपूर्ण गुफा दिसते. आता आपण पुन्हा शिड्यांवरती जाऊया. त्या गुफेतून बाहेर निघालोय आणि आता जी मेन गुहा आहे की जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि तिथेच तोफगाडाही बसवलेला आहे, त्या गुहेकडे आपण आता जाऊया. हे बघा, अशा पायऱ्या दिसतात तिथे जायला आता पुढे, आणि असं चढून वर जावं लागतं आपल्या इथे. इथे गुहा आहे समोर. मित्रांनो थोडं फ्रेश झालो आहे आणि सतीश भाईने आता बनवली आपली मस्तपैकी चना भेळ,
छान चटपटी.
चना चटपटी स्पेशल बनवले सतीशने चना चटपटी.
आज त्यांनी दाखवून दिलं की तो वकिलीबरोबर एक उत्तम कुक पण आहे, हे त्यांनी दाखवून दिलं. कदाचित तो घरी मिसेसला मदत करत असेल, त्यामुळे या गोष्टी तो शिकलाय.
शिवाजी महाराजांचा हा पुतळा साकारलेला आहे आणि त्याच्या बाजूला तोफगाडा आहे. सुंदर शिल्प असं या ठिकाणी आपल्याला लावल्यासमोर दिसतंय.
अकरा तीस ला खाली.
दोन लिमलेटच्या गोळ्या देतो तुम्हाला.
मित्रांनो, आपण आता आतमध्ये गुहेमध्ये आलो आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला मूर्ती स्थापन केलेलं दिसते. खाली ते शिवपिंड आहे, वरती छत्रपती शिवाजी महाराजांचं आपलं स्मारक दिसत आहे. ही अशी प्रशस्त गुफा आहे आपल्या समोर दिसते आणि या गुफेमधून आपल्याला पलीकडे जायला सुद्धा बघा मधून असं आहे, म्हणजे असं हे पार्टेशन आहे ॲक्च्युअल. त्याचं काय प्रयोजन केलं आहे. इकडून आतमध्ये आल्यानंतर इकडे स्वामींचं असं हे अलीकडच्या काळामध्ये केलेलं आहे, सगळं रेखाटलेलं आहे. इथे होम केला जातो वर दिसतंय बघा असं सगळं. अशा प्रशस्त ह्या गुफा आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये याचा धान्य कोठार म्हणून वापर केला गेला असं काही नोंदी आपल्याला सापडतात. तर इथूनच पुढे आता आपण पुन्हा बाहेर निघतोय. हे अशा दोन गुफा आहेत मित्रांनो. आता गुफा बघून आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर आता आपण जिकडून आलो आहे तिथूनच परत आपल्याला वरती चढायचं आहे आणि परतीच्या प्रवासाला आपण सुरुवात करत आहे पुढे जायला. मित्रांनो, फायनली आता आपण गाडी जिकडे पार्क केली आहे तिथे पोहोचतो आहे. तर पेब किल्ल्याचा आपला हा ट्रेक कसा वाटला निश्चित आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये निश्चित काय वाटलं ते कमेंट्स करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, see you, take care.